अकोले तालुक्यातील पेढेवाडी येथे सालाबादप्रमाणे गवळीबाबा यात्रा आणि यात्रेबरोबरच भव्य डांगी जनावरांचा प्रदर्शन सोहळा आयोजित करून एक वेगळा उपक्रम या निमित्ताने पेढेवाडीत उत्साहात साजरा झाला. दिनांक 24, 25, 26 फेब्रुवारी रोजी पेढेवाडी येथे भव्य प्रदर्शन सोहळा शेतकरी बांधवांनी अनुभवला. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे डांगी चॅम्पियन गाय व बैल यांची निवड करून त्यांना बक्षीस वितरण करणे. तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते या प्रदर्शन सोहळ्याचे उद्घाटन करून रिंगण सोहळा पार पडला. तसेच शिर्डी लोकसभेचे खासदार सदाशिव लोखंडे, समशेरपूर जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य तसेच शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, उबाठा सेनेचे मधुकर तळपाडे, अकोले पंचायत समितीचे माजी सभापती श्री मारुती मेंगाळ या मान्यवरांनी पेढेवाडी प्रदर्शन सोहळ्याला सदिच्छा भेट देऊन मार्गदर्शन केले. तसेच तालुक्यातील विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर देखील या प्रदर्शन सोहळ्याला आवर्जून उपस्थित होते. शेतकरी वर्गासाठी डांगी जनावरे जतन, संवर्धन व चॅम्पियन करणे तसेच जनावरांची खरेदी विक्री करणे या निमित्ताने गवळीबाबा यात्रा उत्सवात मागील वर्षापासून छोट्याशा पेढेवाडी गावात या भव्य दिव्य सोहळ्याचे आयोजन केले जाते. जनावरे हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा व उदरनिर्वाहाचा मुख्य साधन असून यातून आर्थिक सुबत्ता साधण्याचे मार्ग शेतकऱ्यांना या निमित्ताने उपलब्ध होत असतात. तसेच गावातील तरुणांना गावातच रोजगार उपलब्ध होतो. त्यामुळे अनेक बांधव व्यवसाय, चारा विक्री यातून पैसे कमावत असतात. पेढेवाडी हे अतिदुर्गम उंच पठारावर वसलेली एक छोटीशी वाडी आहे. अवघ्या 800 ते 1000 लोकसंख्या असलेल्या या वाडीत गावकरी, ग्रामपंचायत व कर्मचारी वर्गाच्या वतीने हे प्रदर्शन भरवले जाते. सन 2023च्या ग्रामपंचायत निवडणुकीत अकोले तालुक्यातील सर्वप्रथम बिनविरोध ग्रामपंचायत म्हणून पेढेवाडी गाव विशेष चर्चेत आले होते आणि यामुळे सर्वच राजकीय पक्ष व नेत्यांना या गावचे आकर्षण व महत्त्व वाटू लागले आहे. कमी लोकसंख्या आणि फक्त पावसाच्या पाण्यावर शेती अवलंबून असलेल्या या गावात तरुणांना रोजगार नसल्याने तरुण सिन्नर, चाकण येथे कंपनीत कामाला जातात. गावातील बांधव केळी, समशेरपूर, टाकरी, ठाणगाव येथे रोजगारासाठी जातात. यातून वर्षभराचे आर्थिक नियोजन होत असते. गरीब होतकरू कष्टकरी समाज एक विचाराने, एकीने परंपरा व उत्सव साजरे करतात आणि यातून गावाचा नावलौकिक व भव्य भव्य दिव्य सोहळा पार पडतो. सर्वांचे सहकार्य हीच गावाची ताकद व वैशिष्ट्ये यातून दिसून येतात. म्हणून पेढेवाडीसारखे छोटेसे गाव भव्य दिव्य सोहळ्याचे आयोजन नियोजन करून पंचक्रोशीत व तालुक्यात नावारूपाला येत आहे. TV news नेटवर्कसाठी संपादक शांताराम दाराडे.
नांदतो भक्त गवळी बाबाचा एक दिलाने, नाही दुःख कोणाला बाबाच्या कृपेने. घेऊन हातात हात दुःख विसरून जाय, एक दिलाचा राजा इथं मतभेदना. सर्वांना.